मी बनवणार आहे गवारीच्या शेंगा. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेते, जिरे टाकून घेत आहे, मध्ये मोहरी आणि जिरे टाकते. मोहरी जिरे नाही टाकले तरी चालतंय, नसेल आवडत गवारी शेंगाला तर. मिरची आणि लसूण लसूण आता यामध्ये ह्या शेंगा टाकून घेत आहे निसलेल्या. शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे भाजलेल्या, तर थोडासा मोठालाच करून घेतलेला आहे मी. मध्ये मोठाला शेंगदाण्याचा कूट आवडतो. छान आता परतून घेतलं मिक्स करून आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. छान परतली, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर टाकून घेत आहे, करून घेऊन गॅस बंद करते. तर गवारीची शेंगा खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.